मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कडक शब्दांमध्ये खडसावल्यामुळे प्रशासन खडबडून जागं झालं आहे आणि सोबतच लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि मित्रांनो, डिसेंबर महिन्याचा म्हणजेच योजनेचा 6वा हप्ता जे 2100 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार होते ते उद्या सकाळपासून म्हणजेच रविवार दिनांक 8 डिसेंबरच्या सकाळी 7 वाजेपासून बँक खात्यांमध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मागील जवळपास 2 महिन्यांपासून महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट बघत होत्या. मात्र बरेच दिवसांपासून एक एक दिवस पुढे ढकलल्या जात होता. आणि मित्रांनो, लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सगळ्यात मोठी अडचण होती ती होती सत्ता स्थापनेची. महायुतीचं सरकार पुन्हा जरी निवडून आलं असलं तरी महायुती सरकारमधील बड्या नेत्यांमध्ये खातेवाटपाबाबत मतभेद निर्माण झाले होते, ज्यामुळे झालं काय, नेमकं कोणतं खातं कोणत्या पक्षाकडे जाणार ह्याबाबत संभ्रमाची स्थिती निर्माण झाली होती. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाले असल्याचे मीडिया रिपोर्ट्सनुसार सांगण्यात येत होते. शिवाय भारतीय जनता पक्ष हा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत सत्ता स्थापन करणार आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला यापुढे आघाडी सरकारमध्ये सामील करून घेणार नाही अशा देखील बातम्या पुढे येत होत्या. पण मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींवर शेवटी तोडगा निघाला आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलं. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची उशिरा का होईना शपथ घेतली आणि ज्यामुळे लाडक्या बहिणींना आता लवकरच 6वा हप्ता डिसेंबरचे 2100 रुपये मिळणार अशी आशा पुन्हा एकदा पल्लवित झाली आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला स्पष्ट आदेश दिले आहेत की रविवार सकाळी 7 वाजेपासून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा पुढील हप्ता जमा व्हायला सुरुवात झाली पाहिजे आणि त्यांच्या ह्या आदेशानुसार प्रशासनाने पावले उचलण्यास सुरुवात केलेली आहे. जी गोष्ट आतापर्यंत रखडली होती ती सत्ता स्थापनेमुळे आता मार्गी लागली आहे. मित्रांनो, ह्याबाबतची अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे सुरुवातीला 12 जिल्हे निवडण्यात आले होते, ज्या 12 जिल्ह्यांतील महिलांना सर्वप्रथम योजनेचे पैसे मिळणार होते. पण सध्या सरकारी तिजोरीमध्ये जितका पैसा आहे त्या दृष्टीने आता प्रशासनाने 12 ऐवजी 9 नव्या जिल्ह्यांची निवड केली आहे. सुरुवातीला ह्या 9 जिल्ह्यांमधील महिलांनाच ह्या पैशांचे वाटप केले जाणार आहे. आणि मित्रांनो, एकूण 4 टप्प्यांमध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जसे 9 जिल्हे निवडण्यात आले आहे तसेच दुसऱ्या टप्प्यात देखील 9 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे निवडण्यात आले, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे निवडण्यात आले ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील जिल्ह्यांबाबत अजूनही माहिती पुढे आलेली नाही की ह्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. नव्या अपडेटनुसार प्रशासनाने पहिल्या टप्प्यातील जिल्हे कोणते आणि दुसऱ्या टप्प्यातील जिल्हे कोणते याची यादी जाहीर केली आहे.
मित्रांनो, जी यादी प्रशासनाने यापूर्वी प्रदर्शित केली होती त्यामध्ये एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. त्या लिस्टमधील मोठ्या जिल्ह्यांना वगळण्यात आलेले आहे आणि त्यांच्या जागी लहान जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद पडेल, सत्तेमध्ये येताच महायुती सरकारचे नेते ही योजना बंद करतील असा दावा विरोधकांकडून वारंवार करण्यात आला होता. आता महायुती सरकारच्या सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणींबाबत महायुतीचे सरकार काय निर्णय घेईल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. अनेक महिलांमध्ये भीतीचे वातावरण होते की योजना बंद तर करणार नाही ना. पण मित्रांनो, महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यानंतर राज्याचे नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट केले होते. एवढेच नव्हे तर लाडक्या बहिणींना नेहमीच्या 1500 रुपयांऐवजी आता 2100 रुपये देण्यासंदर्भात लवकरच निर्णय घेऊ असेही त्यांनी म्हटले होते. मित्रांनो, शपथविधी सोहळ्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लगेचच मंत्रिमंडळाची बैठक घेतली होती. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधून आपली भूमिका स्पष्ट केली होती आणि पत्रकारांच्या प्रश्नांचे उत्तर देताना त्यांनी स्पष्ट केले होते की आम्ही राज्यभरातील आमच्या लाडक्या बहिणींची फसवणूक कधीच करणार नाही. जे आश्वासन आम्ही निवडणुकीपूर्वी दिले होते त्याची पूर्तता करण्याची वेळ आली आहे. 1500 रुपयांचा हप्ता आम्ही 2100 रुपये केला आहे आणि ह्या निर्णयापासून आम्ही मागे हटणार नाही. आमच्या सरकारद्वारे जनतेला दिलेली सर्व आश्वासने पूर्ण केली जातील. पण सोबतच हे लक्षात घ्या की जी व्यवस्था त्यासाठी करावी लागते ते आधी करणार आहोत. निकषाच्या बाहेर कोणी असेल किंवा अशा तक्रारी आल्या तर पुनर्विचार केला जाईल. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्टपणे सांगितले होते की ज्या महिला ज्यांनी स्वतःची खोटी माहिती देऊन योजनेचा फॉर्म भरला त्यांचा फॉर्म ॲक्सेप्ट झाला आणि आतापर्यंत योजनेद्वारे त्यांना आर्थिक लाभ झाला, योजनेचे 7500 रुपये मिळाले, तर अशा सर्व महिलांना ह्या योजनेच्या लाभार्थी यादीतून सरकारद्वारे वगळले जाण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. ज्या महिला निकषात बसत नाहीत त्यांना योजनेच्या लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. पत्रकार परिषदेत ते पुढे देखील म्हणाले की गरीब शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या शेतकरी सन्मान योजनेत मोठ्या शेतकऱ्यांना लाभ मिळतो आहे असे लक्षात आले आहे. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी आम्ही निकषात बसत नाही असे देखील स्वतःहून सांगितले. यामुळे जर लाडकी बहीण योजनेत काही महिला निकषाच्या बाहेर असतील तर त्याचा देखील पुनर्विचार केला जाईल. पण हे देखील लक्षात घ्या की लाडकी बहीण योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचे कारण नाही असेही देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. चला तर मग मित्रांनो, आता आपण त्या 9 जिल्ह्यांची लिस्ट बघूया जी पहिल्या टप्प्याकरिता सिलेक्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील ह्या 9 जिल्ह्यांतील महिलांना योजनेचा 6वा हप्ता सर्वप्रथम मिळणार आहे. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, दुसरा जिल्हा आहे हिंगोली, त्या खालोखाल उस्मानाबाद म्हणजेच धाराशिव हा जिल्हा आहे. मित्रांनो, सरकारद्वारे जी पहिली लिस्ट प्रदर्शित करण्यात आली होती त्यात बीड या जिल्ह्याचा समावेश होता. मात्र आता जी नवी लिस्ट घोषित करण्यात आली आहे त्यामध्ये बीड जिल्ह्याचा समावेश नाही. बीड ह्या जिल्ह्याऐवजी अकोला जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे वाशिम. त्यानंतर कोकण विभागातील 2 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे.
ज्यात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांचा समावेश आहे. ह्यानंतरचे दोन महत्त्वाचे जिल्हे म्हणजे नागपूर आणि नाशिक. तर मित्रांनो, हे 9 जिल्हे आहेत जे पहिल्या टप्प्याकरिता निवडण्यात आले आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की डिसेंबर महिन्याचा हफ्ता हा 2100 रुपयांचा मिळणार आहे. ज्या महिलांना आतापर्यंत योजनेचा एकही हफ्ता मिळालेला नाहीये त्या सर्व महिलांना 7500 रुपये अधिक 2100 रुपये असे एकूण 9600 रुपये मिळणार आहेत. तसेच ज्या महिलांना काही हफ्ते अजून मिळाले नसतील, समजा की 1-2 हफ्ते अजूनही योजनेचे मिळाले नाही आहेत, काही कारणास्तव त्यांना हफ्ते मिळू शकले नाहीत, जसे की आधार कार्डचे सीडिंग, DBT enable नसल्यामुळे ज्या महिलांना अजूनही काही हफ्ते मिळाले नसतील तर त्या हफ्त्यांचे पैसे देखील 2100 रुपयांसोबतच मिळणार आहे. पण त्यासाठी कंडिशन हीच आहे की तुम्ही बँकेची KYC केलेली असावी, आधार कार्डचे सीडिंग झालेले असावे, तुमच्या बँक खात्याला जर आधार कार्ड लिंक असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. ज्या महिलांचे DBT enable झालेले नसेल त्यांना हे पैसे मिळवताना अडचण येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांनी अशा बँकेमध्ये आपले अकाउंट ओपन केले आहे ज्या बँकेला स्वतःचा IFSC code नाही आहे, अशा बँकांमध्ये शासकीय योजनांचे पैसे जमा होऊ शकत नाही. तेव्हा तुमचे बँक अकाउंट अशा बँकेत तर नाही ना याची खात्री करून घ्या. तुमच्या बँकेला IFSC code आहे की नाही याची खात्री करून घ्या. आणि जर तो नसेल तर अशा बँकेमध्ये खाते ओपन करा ज्या एकतर नॅशनलाइज्ड म्हणजेच राष्ट्रीयकृत बँका आहेत किंवा मग टॉपच्या प्रायव्हेट बँका आहेत. उदाहरणार्थ HDFC bank, ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank, IDBI bank, Yes bank, Federal bank किंवा इंडस इंड बँक. आणि गव्हर्नमेंट बँकांपैकी State Bank of India, Bank of Baroda, Punjab National Bank, Indian Overseas Bank, Union Bank of India, Canara Bank, Indian Bank, UCO Bank किंवा इव्हन पोस्टाची बँक देखील ह्यासाठी सेफ आहे. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या सर्वात महत्त्वाच्या अपडेट्स. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.